सात बारा कोणाचा? तपोवन आमच्या हक्काचं, आमच्या हक्काचं.
गेल्या अनेक दिवसांपासून नाशिक शहरामध्ये तपोवनातील झाडे कुंभमेळ्यासाठी कापणार असल्यानं नाशिककरांचं आंदोलन सुरू आहे. विविध राजकीय पक्ष, संघटना आणि नाशिककरांनी झाडं तोडू देणार नाही अशी ठाम भूमिका घेतली आहे. याच दरम्यान आज मात्र काँग्रेसनं sonia gandhi यांच्या वाढदिवसाचा फोटोवाला केक कापून इथे इव्हेंटच करून टाकला. तपोवनात नेमकं काय घडलंय, तपोवनामध्ये नेमकं काँग्रेसनं काय केलंय, पहा लोकमतचा हा खास रिपोर्ट. नाशकातच तपोवनातील झाडांच्या आड राजकीय सोहळा पाहायला मिळालाय. निमित्त होतं झाडं वाचविण्याच्या नावाखाली sonia gandhi यांचा जन्मदिनाचा सोहळा साजरा करण्याचं, सोबतच वनभोजनाच्या नावाखाली झुणका भाकर पार्टीचं आयोजन. एकीकडे वृक्षप्रेमी आणि पर्यावरणप्रेमी जीवाचा आकांत तांडव करून तपोवनातील वृक्ष वाचवण्यासाठी उपोषण, अन्नत्याग, साखळी आंदोलन करत आहेत, तर दुसरीकडे तब्बल एक महिन्यानंतर आंदोलनाचा पवित्रा घेतलेल्या काँग्रेसनं इथे चक्क झुणका भाकर पार्टी केली आहे. ही वृक्ष आम्ही तोडू देणार नाही, प्रसंगी आत्मत्याग करू, सरकारला सत्ताखाली आणू अशा घोषणा जरी झाल्या असतील तरी घोषणांसोबत पोटभर झुणका भाकरही झाली आहे. ज्या मुद्द्यानं राज्यासह देशाचं लक्ष वेधलं त्या गंभीर मुद्द्याला हाताशी धरून काँग्रेसनं नाशकात एक वेगळाच इव्हेंट केला. नक्की काय म्हणालेत काँग्रेस नेते स्वप्नील पाटील, आधी ते ऐका.
की झाडांची व्हॅल्यू आहे स्वप्नील भाऊ, झाडांची व्हॅल्यू आहे आणि तपोवन परिसरातील झाडं जी आहे ती वाचवावी यासाठी वनभोजनाचं जरी आयोजन असलं मात्र आज वाढदिवस आहे तो sonia गांधींचा. काँग्रेसला ही संकल्पना कशी सुचली का तपोवन पण वाचवावं, वनभोजन पण हे करावं आणि आपल्या वरिष्ठांचा वाढदिवस पण निसर्गाच्या सानिध्यात या ठिकाणी साजरा करावा?
आमच्या सर्वांचे नेते आदरणीय सोनियाजी गांधी ह्या खरं तर हे देशातल्या एकमेव त्यागाचं प्रतीक आहे, बलिदानाचं प्रतीक आहेत ह्या. आणि त्यांनी ज्या व्यक्तींनी पंतप्रधान पद त्यागून दिलं अशा व्यक्तीचा वाढदिवस अतिशय उदात्त हेतूसाठी आणि चांगल्या कामासाठी साजरा झाला पाहिजे अशी आमची पहिल्या दिवसापासून भूमिका होती. आणि ह्याच उदात्त हेतूनी संपूर्ण राज्याचं, देशाचं ज्या मुद्द्याने लक्ष वेधलं आहे, ज्या प्रशासनाने कुंभमेळ्याच्या नावाखाली प्रभू रामचंद्रांच्या पदस्पर्शाने पावन झालेलं हे तपोवन, या तपोवनात हे 1800 झाडं कापून इथे सिमेंटचं जंगल उभं करायचंय. उद्योगपती, बिल्डर्स, व्यापारी यांचा सरळ सरळ फायदा करायचा. एक वर्षभर हा कुंभमेळा आपल्या नाशिक शहरात चालेल. पुढचे 12-15 वर्ष पुढच्या कुंभमेळ्यापर्यंत उद्योगपती, व्यापारी, बिल्डर हे इथल्या तपोवनातले स्ट्रक्चर चालवतील असा घाट हा प्रशासनातर्फे घालण्यात येत आहे.
नक्कीच, खरं तर प्रशासनातर्फे घाट जरी घालत असला मात्र तपोवनातील झाडं ही वाचवावी ही सर्व नाशिककरांची या ठिकाणी इच्छा आहे.
आता या तपोवन आंदोलनाला घेऊन या निमित्तानं काही प्रश्न उपस्थित होत आहेत. हे प्रश्न पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. जर तपोवन आंदोलनात सहभागी व्हायचंच होतं तर सोनिया गांधींच्या जन्मदिनाचं औचित्य का? आणि नाशिककरांची एवढी चिंता असेल तर तिथेच केक कापण्याचा अट्टहास का? जर झाडे कापली जाणार म्हणून आंदोलन होत आहे तर वनभोजनाच्या नावाखाली झुणका भाकर पार्टी का? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे आंदोलन काही तासातच का गुंडाळलं गेलं? हे प्रश्न मात्र अद्यापही अनुत्तरितच आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या विशेषतः मनपाच्या निवडणुकीत जागा वाटपात मोठा भाऊ राहण्यासाठी काँग्रेसनं हा प्रयत्न केला की काय, असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय. देशभर चर्चेत असलेल्या तपोवन वृक्षतोडीच्या मुद्द्याचा संदर्भ घेऊन आज sonia gandhi यांच्या वाढदिवसाचा इव्हेंट आंदोलनाच्या नावाखाली पार पडलाय. एकूणच काँग्रेसचा हा केविलवाणा प्रयत्न आणि येणाऱ्या निवडणुकांत आपलं अस्तित्व टिकविण्यासाठी केलेली ही धडपड पूर्णपणे फसल्याचं दिसून येत आहे. कारण पहिल्या दिवसापासून तपोवन वाचवावं म्हणून निर्भीडपणे आंदोलन करणाऱ्या पर्यावरण प्रेमींनी देखील काँग्रेसच्या या इव्हेंटवर नाराजी व्यक्त केली आहे. Lokmat.comसाठी किरण नाईक, नाशिक.